नमस्कार, SS Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवरात्रीचे नियम, जे उपवास धरणार आहेत त्यांच्यासाठी हे नियम आहेत. त्याआधी तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग पाहूयात की कोणते नियम आहेत. ज्या महिला किंवा पुरुष नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरतात हे नियम त्यांच्यासाठी. ज्या महिला किंवा पुरुष नवरात्रीचे उपवास धरत असाल तर तुम्ही नखे काढू नये. जे लोक नवरात्रीचे उपवास धरत असाल तर त्यांनी केस कापू नयेत. लेदर चामडीने बनवलेले चप्पल बूट घालू नये. तर लिंबू कांदा कापू नये, नॉनव्हेज खाऊ नये. ज्यांनी उपवास धरलेले आहेत त्यांनी घाणेरडे कपडे, न धुतलेले कपडे घालू नये. अन्नधान्य मीठ खाऊ नये. या 9 दिवसामध्ये तुम्ही फराळ करू शकता. फराळामध्ये तुम्ही साबुदाणा, भगर किंवा फळे खाऊ शकता. जर तुम्ही उपवास धरलेला असेल तर तुम्हाला जर दिवसा झोपण्याची सवय असेल तर या 9 दिवसामध्ये तुम्ही झोपू नये. जे लोक उपवास धरतात त्यांनी शारीरिक संबंध करू नये. उपवास धरणाऱ्यांनी कोणीही तंबाखू, गुटखा, दारू पिऊ नये. देवाच्या पाया पडलं पाहिजे, सर्वांचा आदर केला पाहिजे. या 9 दिवसामध्ये कोणाचाही अपमान करायचा नाही. उपवास धरणाऱ्यांनी आपल्या आईवडिलांच्या पाया पडले पाहिजे. तसे तर आईवडिलांच्या पाया दररोज पडले पाहिजे, परंतु या उपवासामध्ये तुम्ही आईवडिलांच्या पाया पडायचं विसरू नका. या दिवसात मंदिरात काही दान केले पाहिजे.
काही सेवा केली पाहिजे. तुम्ही देवाची सेवा करू शकता, गरजवंतांना मदत करू शकता. दसऱ्याच्या दिवशी तुमच्यापेक्षा मोठ्या माणसांच्या पाया पडा. तर हे होते नवरात्री उपवासाचे 9 दिवसाचे पाळावयाचे नियम. हे नियम पाळून जर तुम्ही उपवास केला तर तुम्हाला या नवरात्री उपवासाचे फळ देवी माता नक्कीच देईल. तर हे नियम तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.